महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ही शान कुणाची?
सचिन गायकवाड, नवनाथ नगर, N 11, हडको. इथला हा N 11मधला नवनाथ नगरचा राजा. इथे हा आजचा पैठणीचा खेळ स्नेहा पाटील कोकणे यांनी आयोजित केलेला होता. त्यामुळे आम्हाला हा आम्ही नेहमी घरकामामध्ये सर्व महिला हा कामामध्ये असतात, त्यामुळे या निमित्ताने आम्ही सर्वजणी खेळायला आलो आणि खूप खूप एन्जॉय.
राजा हा गणपती बसवलेला आहे. त्यामध्ये स्नेहाताई कोकणे पाटील यांनी स्पॉन्सर आहे. यांनी पैठणीचा खेळ आम्हाला सगळ्यांना खेळायसाठी इथं बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानते. कारण की महिलांना कधीच घरातून कामातून सुट्ट्या मिळत नाही, पण आज त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळं आम्हाला वेळात वेळ काढून आलो आणि आम्ही जिंकलो पण, जिंकायचं पण काही नाही, पण एक खेळायला आनंद मिळाला, तीच खूप खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि त्याच्यात एन्जॉय झाला आमचा. त्यामुळे मी त्या गणपती बसवणाऱ्या मुलांचे पण धन्यवाद मानते, कारण की लेकरं 10 दिवस सुद्धा खूप सहकार्य करतात, हे करतात, रात्र दिवस मेहनत घेतात, खूप आनंद घेतात. त्याच्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानते.
माईक दे नव्हतं.
थांबा.
नाही, नंतर अजून दुसऱ्याला उभा करून तिकडे दुसरी घेऊन आपण. थोडा यश, थोडा पिक्चर. हा, करा चालू. स्टार्ट. हां.
थोडं शांत व्हा.
माझं नाव सुवर्णा प्रवीण वाघ.
अरे या.
मी नवनाथ नगर या एरियामध्ये राहते. नवनाथ नगरच्या राजा मंडळातर्फे ही आयोजित ही स्पर्धा आहे. गणपती निमित्त ही स्पर्धा ठेवली आहे. ती स्नेहाताई पाटील कोकणे यांनी ऑर्गनाईज केली होती आणि आम्हाला दैनंदिन जीवनामधून जो अमूल्य वेळ त्यांच्यासाठी देता आला आणि त्यांनी आमच्यासाठी एक सुंदर प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आम्ही त्यांचा भरपूरपणे आस्वाद घेऊन त्यांनी आमच्यासाठी एक सुंदर पारितोषिक पण आयोजित केले होते, जे की आम्ही माझ्या ज्या आहेत. त्यांनी पण त्यांच्या संसारातून थोडासा वेळ काढून या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आनंद घेतला. Thank you स्नेहाताई पाटील कोकणे यांना.
एक मिनिट, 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 एक मिनिट. थोडंसं झालं का? हां.
नमस्कार, मी स्नेहा कोकणे पाटील, मी स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे व माझे मिस्टर लातूर शहर सचिव आहे. इथे माझे काही दिवसापूर्वी सुनेत्रा पवार, राज्यसभेचे खासदार शहर राष्ट्रवादीतर्फे शहर सचिव म्हणून मी कार्यरत होते.
हम्म.
तेव्हापासून महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम मी चालू केला. 8 मार्च या दिवशी जागर स्त्री शक्तीचा हा औरंगाबादमधील एकमेव दखलपात्र कार्यक्रम घेतला.